नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण गीतांजलीमधील 52वी कविता पाहणार आहोत. कवितेचं नाव आहे वज्रासारखी जडजूड तलवार. तुझ्या गळ्यात छान गुलाब पुष्पांचा हार होता. मला वाटलं मागावं मी एखादं प्रसाद पुष्प तरी, पण धीरच नाही झाला. तू गेल्यावर तुझ्या शय्येवर काही पुष्पावशेष मिळतील या आशेवर मी सकाळी शोध घेतला. एखाद्या भिकाऱ्यासारखा मी एखाद्या पाकळीची तरी अपेक्षा करीत राहिलो. आणि अखेर तुझ्या प्रेमाचं प्रतीक म्हणून मला काय सापडलं? आणि अखेर तुझ्या प्रेमाचं प्रतीक म्हणून मला काय सापडलं? ना फूल, ना अत्तर, ना गुलाब पाणी. ती होती तुझी बलदंड ज्वालेसारखी लखलखती वज्रासारखी जडजूड तलवार. सकाळचा पक्षी कुजबुजत चिवचिवत विचारतो, तुला काय भेट मिळाली? नाही फुलपान, नाही सुवासिक अत्तर, ना गुलाब पाण्याची शिशी, फक्त तुझी भयानक तलवार, तुझी भेट. तुझी भेट पाहून मी आश्चर्यात बुडून गेलो. कुठे लपवावी ती भेट मला कळेच ना. मी हा असा दुबळा, मी हा असा दुबळा, मला ती हातात धरायची लाज वाटते. छातीशी कवटाळताना ती तलवार माझ्या छातीला टोचते. तुझी मौल्यवान भेट, ते दुःखाचं ओझं मी हृदयाशी वागवेन. आता आता या जगात मला कोणतंच भय उरलं नाही. माझ्या सर्वसामान्यांचा विजयी वीर तूच असशील. माझ्या सर्वसामान्यांचा विजयी वीर तूच असशील. तू मृत्यूलाच माझा सोबती केलंयस. माझ्या जीविताचा मुकुट त्याच्या डोक्यावर ठेवीन. माझी सर्व बंधनं तोडून टाकायला तुझी तलवार मला मदत करेल आणि मला जगात कुठेच भीती वाटत नाही. आता मी माझा पोरकट साजशृंगार बाजूला ठेवतो. माझ्या हृदयेश्वरा, आता मी माझा पोरकट साजशृंगार बाजूला ठेवतो. माझ्या हृदयेश्वरा, यापुढे वाट बघणं आणि कोपऱ्यात रडत बसणं एकदम बंद. आता लाजणं नाही की मनोहर विभ्रम नाही. तू मला दिली आहेस तलवार, तू मला दिली आहेस तलवार स्वतःला सजवण्यासाठी. आता नटव्या बाहुलीसारखा साजशृंगार कायमचा बंद. आता नटव्या बाहुलीसारखा साजशृंगार कायमचा बंद. धन्यवाद.